बेस्टच्या स्मार्ट मीटरला नागरिकांनी विरोध केलाय. यात आता राजकीय पक्षांनी देखील उडी घेतली आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागताच पुन्हा एकदा माहीम ते कुलाबा या भागात स्मार्ट मीटर लावण्यास बेस्टने सुरुवात केल्याचा आरोप शिवसेनेचे माजी आमदार दगडू सकपाळ यांनी केलाय.
दिघेकरांना आताही मी पत्र दिलं आहे. मागच्या कुठच्याही मिटिंगमध्ये दिघेकर मिटिंगमध्ये स्वतःहून आले नाहीत, बाकीचे सगळे अधिकाऱ्यांना बसवले. तरी आम्ही बोलत चला बा, त्यांनी कबूल केलं ना की स्मार्ट मीटर रहिवाशांना बसवणार नाही, बरोबर. आम्ही म्हणलं ठीक आहे, तुम्ही स्टे दिला बाद झाला, आम्हाला पुढं बघू. मग आत्ता ह्यांनी ताबडतोब चालू केलं. आणि ते काय करतात ते अर्धे लोक ह्याचे अदानीचे, अर्धे लोक BSTचे, असे फिरून ते मीटर बदलते. ते कुणाची परमिशन नाही, काय नाही, काय काय अंधारधुंदी आहे नाही. आता मी पत्र त्यांना काल दिलं आहे, अजून पत्राचं काय उत्तर आलेलं नाही. पण पत्र देऊन उत्तर आलं नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू. आमची मागणी हीच आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत मुंबईमध्ये मीटर अदानीचे ते बसवू नका रहिवाशांना. बाकी तुमच्या कंपन्या बिंपन्या आहेत ते बघा काय करायचं, पण रहिवाशांना बसवू नका. कारण हे मीटर जिथं जिथं बसवल्यात तिथले तिथले लोक जीवाला कंटाळले, अशी परिस्थिती आहे. इतकं बिल येतं त्यांचं. आणि का अशी जबरदस्ती व्हावी? कारण काय त्याचं? कोण आले अदानी? निव्वळ पंतप्रधानांचे मित्र आहेत म्हणून तुम्हाला त्यांची जास्त हे आहे का? ही पद्धत ना होती कायद्याची. काम महाराष्ट्रात आजपर्यंत कायद्याने झालं तसं कायद्याने चालवा ना. त्याच्यामुळं BJP जे सांगणार ते करणार, ते मान्य आहे मला. पण तुम्ही का करता? त्याला तुम्ही विरोध करू शकत नाही ना, तर त्याला थांबा तर घरी. वा आम्ही कुणाला तरी स्टे दिला आहे, आम्ही त्यांना कळवू आणि मग काय ते करा. नाही ना, हे मनमानी चालली आहे. माहीमचे कुलाबा हे BSTचे ग्राहक आहे, मला वाटतं 11 लाख की 15 लाख आहे काय तरी, कळलं ना. तर आता त्यांनी तिकडून कुठून जिथे मिळेल त्या बसवायला सुरुवात केली. मॅडम असा त्यांनी एक रस्ता नाही धरला की एका ठिकाणावरून आपण हे करू. बरं, क्या रात्री मीटर बसवतात, रात्री कोण जागा राहणार मॅडम? आणि म्हणून माझी अजूनही दिघेकरांना विनंती आहे की आम्हाला शिष्टमंडळासाठी तारीख दिली तरी आम्ही तुमच्यावर बोलायला तयार आहोत, पण तारीख नाही दिली तर शिवसेना स्टाईलनं आम्ही आंदोलन करणार, काय व्हायचं असेल तर होईल.
स्मार्ट मीटरबाबत नागरिकांमध्ये संभ्रम आणि संशयाचं वातावरण आहे. त्यामुळे हे मीटर लावण्यात येऊ नयेत यासाठी बेस्टचे महाव्यवस्थापक अनिल डिग्गीकर यांना पत्रव्यवहार करूनही उत्तर मिळालं नाही असं दगडू सकपाळ यांनी म्हटलंय. बेस्टकडून यावर उत्तर मिळालं नाही तर आता शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा दगडू सकपाळ यांनी दिलाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.